मावळ लोकसभा मतदारसंघात खरी टक्कर होणार आहे ते म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडीमध्येच. मावळ लोकसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून शेवटचे प्रभावी स्ट्रोक म्हणून पिंपरी चिंचवड शहरामध्ये दोन परस्पर विरोधी मोठ्या नेत्यांच्या महारॅली होणार आहेत, तेही एकाच दिवशी म्हणजे 11 मे या दिवशी. महायुतीचे अर्थात शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर अधिकृत उमेदवार असलेले shrirangappa barne यांच्यासाठी दस्तूर खुद्द महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांची महारॅली होणार आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मशाल या चिन्हावर अधिकृत असलेले उमेदवार श्री संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ उपनेते आणि महाराष्ट्राचे मुलुख मैदानी तोफ माननीय श्री नितीन बानगुडे पाटील यांची देखील बाईक आणि चारचाकी अशी महारॅली होणार आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत होणार असून पिंपरी चिंचवड शहरात होणाऱ्या परस्पर विरोधी महारॅली यांचे मार्ग अर्थात रूट काय आहेत ते पाहूयात. शिवसेना धनुष्यबाणसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या महारॅलीचा मार्ग पहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पिंपरी चिंचवड शहरामध्ये दौरा आहे. कसा आहे हा रूट पाहूयात. सुरुवात होणार आहे चाफेकर चौक चिंचवड येथून, पुढे पॉवर हाऊस चौक, लिंक रोड, तानाजी गावडे चौक, भाटनगर, पिंपरी पूल, शगुन चौक, साई चौक, गुरुद्वारा, जय हिंद हायस्कूल चौक, काळेवाडी नदी पूल, काळेवाडी रोड, पंचनाथ चौक, MM school, BRT road, Tapkir चौक, रहाटणी चौक, काळेवाडी फाटा, बेलटिकानगर 16 नंबर, संतोष मंगल कार्यालय, गुजरनगर, वाकड रोड चौक, डांगे चौक ते शिवाजी महाराज स्मारक डांगे चौक असा हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा रोड शो असणार आहे. या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री shrirangappa barne यांच्या प्रचारार्थ हा मुख्यमंत्र्याचा रोड शो असणार आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशालसाठी महाराष्ट्राची मुलुख मैदानी तोफ शिवव्याख्याते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते श्री नितीन बानगुडे पाटील यांच्या महारॅलीचा मार्ग अर्थात रूट पहा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अर्थातच महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग भिकू वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय श्री नितीन बानगुडे पाटील यांची दुचाकी व चारचाकी रॅली होणार आहे. शनिवार दिनांक 11 मे 2024 रोजी सकाळी 8 वाजता सुरुवात होणार आहे. पाहूयात हा रूट कसा आहे. सुरुवात होणार आहे किवळेगाव चौक, मोकाई चौक, शिंदे पेट्रोल पंप, विकासनगर, आदर्शनगर, मोकाई चौक, मोरेश्वर भोंडवे यांचं घर, शिंदे वस्ती, Bhondwe corner, DY Patil college, Dharmaraj Chowk, Gurudwara Chowk, Walhekarwadi Chowk, जुना जकात नाका, डांगे चौक, काळा खडक, वाकड, दत्त मंदिर road, police line, ambience hotel, Kalewadi फाटा, पिंपळे निलख, पिंपळे सौदागर, शिवार चौक, नाना काटे यांचं ऑफिस, रहाटणी फाटा, पाचपीर चौक ते ज्योतिबा मंगल कार्यालय या ठिकाणी सांगता समारंभ आहे या दुचाकी व चारचाकी रॅलीचा.
पिंपरी चिंचवड या एकाच शहरात एकाच वेळी वेगवेगळ्या मार्गांनी होणाऱ्या या परस्पर विरोधी उमेदवारांची महारॅली कुठे समोरासमोर येणार नाही याची खबरदारी पोलीस प्रशासनाने घेऊनच परवानगी दिली असे चित्र असले तरी कदाचित डांगे चौक, काळेवाडी फाटा, अँबियन्स हॉटेल आणि पाचपीर चौक या चार ठिकाणी मात्र दोन्ही रॅलीसाठी सारखीच असल्यामुळे इथे हे विरोधी उमेदवार आणि दोन बडे नेते समोरासमोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या या दोन्ही उमेदवारांचे होम ग्राउंड हे आपलं पिंपरी चिंचवड शहर असल्यामुळं इथे दोघांमध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मावळ लोकसभा मतदारसंघातील जनतेचे या दोन्ही उमेदवारांना घेऊन पिंपरी चिंचवड शहराकडे जास्त लक्ष असणार आहे.